नमस्कार, आजच्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला हादग्याची फुलं त्याचं भगराळ दाखवणार आहे, म्हणजे बेसन कसं करायचं. एक मी चिवळीच्या भाजीचं पण दाखवलं आहे. ही फुलं आहेत आणि ही फुलं निवडताना ह्या पाकळ्या निवडायच्या आहेत. ही एक पाकळी काढून टाकायची आहे साईडची आणि हा एक दांडा असतो तो पण काढायचा आहे. मी ही सर्व फुलं निवडून घेते. निवडल्यानंतर त्यांना छान अशी निवडायची आहे. निवडल्यानंतर छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे, पाण्याने धुवून घ्यायची आहे, पाणी त्यातलं पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला त्याचं बेसन किंवा त्याचं भगराळं करायचं आहे. कारण हादग्याची फुलं वर्षातनं एकदा किंवा दोनच वेळा मिळतात आपल्याला, काही ठिकाणी तर ती मिळतही नाही, परंतु त्यातलं ती आपली खाल्ली गेली पाहिजे, कारण शेवग्याप्रमाणेच त्याचं खूप चांगलं आयुर्वेदिक महत्त्व आहे. म्हणून त्याची भजी करून खा, भाजी करून खा किंवा पराठे करून खा, कोणत्याही प्रकारे खा, पण वेगवेगळ्या प्रकारे त्याचे प्रकार येतात. तर मी तुम्हाला दाखवणार आहे भजी मी कशी करतात ते दाखवलेली आहे, व्हिडिओ टाकला आहे, लिंक तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकतात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आता त्याचं भगराळं कसं करायचं आहे ते पाहूया. कढई ठेवली आणि तेल पण टाकले त्यात एक पळी. आता आपल्याला त्यात मिरची चिरली, एकच मिरची घ्यायची, मिरची आणि लाल चटणी टाकायची कारण वेगळी चव येते. एक कांदा चिरला आहे, लसूण, थोडं जिरं घालायचं आहे आणि हे छान फ्राय करायचं आहे. कांदा चांगला फ्राय झाला आहे, त्यात आपल्याला आता हळद घालायची, एक चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर आणि मिक्स केलं की लगेच आपल्याला त्यात आपण जी ही फुलं मस्त निवडून चिरून धुवून घेतलेली आहेत ती घालायची. गॅस थोडा कमी केला आहे मी आणि ते सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. फुलं भरपूर असली तर ती अगदी शिजल्यानंतर अगदी थोडी होतात, त्यामुळे अगदी भरपूर घ्यायची आहे. घरात जर खाणारे 4 व्यक्ती असतील तर हे मी फक्त 2 व्यक्तीसाठी दाखवत आहे, एवढी फुलं घेतली आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही मी किती टाकली आणि अगदी शिजून लगेच शिजतात ती. आता शिजते बारीक झाल्यानंतरच त्यात मीठ घालायचं आहे, चवीपुरता मीठ आणि थोडी कोथिंबीर आधी घालायची आहे, बाकीची नंतर घालायची आणि एक 2च मिनटं किंवा 1च मिनटं अगदी वाफ येऊ द्यायची. छान अशी भाजी शिजली आणि त्यावर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, थोडं घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घालायचं आहे आणि मग आपण हे मिक्स करायचं आहे. त्यात फक्त गाठ पडणार नाही अशी काळजी घ्यायची.
मस्त असं हादग्याच्या भाजीचं भगराळं किंवा बेसन झालेलं आहे. आता फक्त बेसन टाकलं आहे आपण त्यामध्ये, म्हणून आपल्याला 1 मिनटं वाफ येऊ द्यायची. मस्त अशी हादग्याच्या फुलांचं भगराळं तयार आहे. तुम्ही दादरची भाकरी पोळीसोबत गरम गरम अगदी खाऊ शकतात. वरून तुम्ही थोडंसं तेल टाकलं तर आणखी सुंदर लागतं. एकदा नक्की करून पहा. पौष्टिक अशी हादग्याची फुलं वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे इतरांनाही त्याचा फायदा होईल.